ठाण्यातील इंदिरानगर भागात बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी वन विभागाला केली असून तसे निवेदन त्यांनी येऊर येथील वन क्षेत्रपाल यांना दिले आहे. ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 15 इंदिरानगर कब्रिस्तान हनुमाननगर परिसरामध्ये 3 दिवसापासून बिबट्याचा वावर वाढलेला आहे. तसेच सदरचे दाट वस्ती असल्याने लहान मुले नागरिकांचा वावर जास्त प्रमाणात होत असतो. सदरचा परिसर हा झोपडपट्टीमय असल्याने बऱ्याच नागरिकांच्या घरात शौचालय नसल्याने नागरिक रात्री शौचालयाचा वापर करण्याकरिता जात असतात. सदरच्या बिबट्याने परिसरातील कुत्र्यालाही उचलून घेऊन गेला आहे. त्या कारणाने परिसरातील नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. ही बाब फार गंभीर असून बिबट्याने परिसरातील कोणत्याही नागरिकावर हल्ला केल्यास नागरिकांच्या जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या घटनेकडे वन विभागाने गांभीर्याने विचार करून बिबट्याला ताब्यात घेण्याकरिता तातडीने आवश्यक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी निवेदनात केले आहे.
हो, त्या संदर्भातच मी वन विभागाला आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. माननीय आपले संजय गांधी उद्यान वनक्षेत्र यांचे जे वनक्षेत्रपाल आहेत सुरोशे साहेब, ते ॲक्च्युली या ठिकाणी आता नाही आहेत, ते बोरिवलीला मिटिंगसाठी गेलेले आहेत. मी निवेदन त्यांच्या असिस्टंटकडे सादर केलेलं आहे, परंतु लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. त्या हनुमान नगर, इंदिरानगर त्या परिसरामध्ये कब्रस्तान जो आमचा आहे त्या परिसरामध्ये परवाच्या दिवशी एक कुत्र्यावर अटॅक केला, कुत्रा घेऊन गेला. काल परत आला आणि कालही त्या परिसरात तो फिरत वावरत होता. ही स्लम एरिया आमची असल्यामुळे त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालय सुद्धा आहेत. सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी शौचालयासाठी रात्री अपरात्री त्या ठिकाणी महिला भगिनी असू दे, लहान मुलं असू द्या या पुरुष असू द्या, त्या ठिकाणी शौचालयासाठी बाहेर पडतात. त्यामुळे त्या परिसरातल्या नागरिकांना अतिशय आपल्या जीवाची भीती निर्माण झालेली आहे. म्हणूनच आम्ही या ठिकाणी नागरिक आणि माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली, घराच्या बाहेर लोक निघायला मागत नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही येऊन आज निवेदन सादर केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या चित्ता जो आहे त्याच्यावर तातडीने हे करून त्याला ताब्यात घेऊन आणि इतर ठिकाणी त्याला हे करण्यात यावं, याचा त्याचा काहीतरी बंदोबस्त करण्यात यावा, अशा प्रकारची सूचना आम्ही दिलेली आहे.